नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. मुंबई गोवा हायवेवर नागोठणे येथे ट्रक आणि डंपरची धडक होऊन अपघात झाला. यामध्ये दोन जण जखमी झालेत. ट्रकच्या कॅबिनमध्ये एक जण अडकल्याने त्याला काढण्यासाठी क्रेन लावण्यात आले होते. त्यामुळे मुंबई गोवा हायवेवरील वाहतूक काही वेळेसाठी विस्कळीत झाली होती. त्यामुळे वाहतूक वाकण पाली खोपोली मार्गे वळवण्यात आली होती. त्यानंतर आता वाहतूक सुरळीत झाली आहे. पालघर जिल्ह्यातील चांदीप येथील तानसा नदी किनारी सोमवारी जिलेटिन कांड्यांसह स्फोटके जप्त केल्यानंतर मांडवी क्षेत्राच्या हद्दीत एका कुटुंबाकडे स्फोटकाचा मोठा साठा सापडल्याने प्रचंड खळबळ उडाली आहे. यामुळे परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून शहरात घातपाताचाही संशय व्यक्त करण्यात येतोय. इतका मोठा स्फोटक साठा जिल्ह्यात आलाच कुठून असा प्रश्न आता उपस्थित होतोय. औरंगाबाद शहरात आत्महत्येचे सत्र सुरूच असून पाडेगाव येथील एका सुरक्षा रक्षकाने परिसरातील एका झाडाखाली हाताची नस कापून घेत आत्महत्या केली आहे. तर मुकुंदवाडीतील बांधकाम मजुराने गळफास घेत जीवनयात्रा संपवली आहे. ही घटना सोमवारी उघडकीस आली. दोन्ही आत्महत्यांचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलीस अधिक तपास करत आहेत. भारतीय वायुसेनेने पाकिस्तानमध्ये घुसून केलेल्या सर्जिकल स्ट्राईकनंतर राजकीय आरोप प्रत्यारोपांनाही सुरुवात झाली आहे. त्यातच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही सर्जिकल स्ट्राईक करण्याचा इशारा दिलाय. राज ठाकरे येत्या शनिवारी मुंबईत सभा घेणार आहेत. राजकीय सर्जिकल स्ट्राईक, महाराष्ट्र सैनिकांनो तयार रहा असे लिहिलेले पोस्टर्स सध्या सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत. हा राजकीय सर्जिकल स्ट्राईक असून त्यामुळे नेमका कोणावर आघात होणार याच्या चर्चा रंगलेल्या आहेत. भाजप खासदार पूनम महाजन यांनी काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांच्यावर खालच्या शब्दात टीका केली आहे. कुर्ला येथील कार्यक्रमात बोलताना त्यांनी राहुल गांधी यांना लक्ष्य केलंय. त्या म्हणाल्या, पन्नास वर्षाचा युवक राहुल गांधी वांद्र्यात येऊन पाचशे स्क्वेअर फुटाची घरं देण्याचं आश्वासन देऊन गेला. पन्नास वर्षाचा असला तरी बालबुद्धी असलेला हा युवक नेता आहे. मोदीजींसमोर वादविवाद करण्याच्या बाता मारतो. मी म्हणते आधी माझ्याशी वाद घालून दाखवा, अशी टीका पूनम महाजन यांनी केली. लोकसभा निवडणुकीपूर्वी जुन्नर विधानसभेसाठी गटनेत्या आशा बुचके यांची उमेदवारी जाहीर करावी. पक्षप्रमुखांनी आमदार शरद सोनवणे किंवा अन्य आयात उमेदवार लादल्यास आम्ही पदाचे सामुदायिक राजीनामे देऊ, पक्षाचे काम करणार नाही, अशी भूमिका नारायणगाव येथे झालेल्या बैठकीत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे. मनसेचे आमदार शरद सोनवणे शिवसेनेत प्रवेश करणार याबाबत सोनवणे यांना मातोश्रीवरून ग्रीन सिग्नल मिळालाय. आमदारांनी दिल्लीत खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांची भेट घेतली अशी चर्चा सोशल मीडियातून सुरू आहे. याबाबत भूमिका स्पष्ट करण्यासाठी नारायणगाव येथे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची बैठक झाली. नाणार प्रकल्प रद्द केल्याच्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग जिल्हा भाजपाचे अध्यक्ष प्रमोद जठार यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याची घोषणा केली असून मंगळवारी ते मुख्यमंत्र्यांकडे राजीनामा पत्र देणार आहेत.
मी त्यावेळेला शब्द दिला होता, त्या शब्दाची पूर्तता करण्यासाठी
राजकीय तडजोड जिंकली, माझा कोकण हरला.
जर हा प्रकल्प या ठिकाणी
कोकणच्या पराभवाची आणि लाखो बेरोजगार युवकांच्या दारुण अपेक्षाभंगाची जबाबदारी स्वीकारून हा राजीनामा देत असल्याचे प्रमोद जठार यांनी कणकवली येथे जाहीर केले.
माझ्या जिल्हा अध्यक्ष पदाचा राजीनामा देईन. माझ्याच माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी जिल्ह्यामध्ये येत आहेत, मी त्यांच्या मी तो इतर ठिकाणी घेऊन जाणार होते, तो मी भांडून रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आणत होतो, कारण त्याचा फायदा माझ्या या जिल दोन जिल्ह्यातल्या भूमिपुत्रांना व्हावा हा माझा त्याच्यामागचा स्वार्थ होता. त्यामुळे मी त्यावेळेला माझ्या सगळ्या सिंधुदुर्ग रत्नागिरीतल्या माझ्या बंधूंना भगिनींना मी आश्वासित केलं होतं की मी हा प्रकल्प जर आणू शकलो नाही तर मी राजकारणामध्ये आपण किती वर्ष राहिलो, किती वर्ष जगलो यापेक्षा कसे जगलो याला महत्त्व आहे. म्हणून मी त्यावेळेला शब्द दिला होता, त्या शब्दाची पूर्तता करण्यासाठी मी तुमच्यासमोर आलो आहे. ती म्हणजे जर हा प्रकल्प मी आणू शकलो नाही तर माझ्या जिल्हाध्यक्षपदाचा त्या ठिकाणी मी राजीनामा देईन. मी उद्याच माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी जिल्ह्यामध्ये येत आहेत, मी त्यांच्या हातामध्ये माझ्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा सुपूर्द करणार आहे. मी माझा दिलेला शब्द, माझ्या कोकणाला दिलेला शब्द मी पूर्ण करणार आहे.
लोकसभा निवडणुकीपूर्वी विधानसभेच्या उमेदवारीचा निर्णय झाला तरच आघाडीच्या उमेदवाराचं काम करू अशी भूमिका इंदापूरमधील काँग्रेस कार्यकर्त्यांनी घेतली होती. मात्र आधी लोकसभा जिंकायची आहे, मग विधानसभेबाबत चर्चा करू असं म्हणत राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते अजित पवारांनी काँग्रेस कार्यकर्त्यांना शांत बसवलं. राष्ट्रवादीचे आमदार आणि कार्यकर्ते लोकसभा निवडणुकीत आपले काम करण्याच्या मनस्थितीत नाहीत, त्यामुळे धोका पत्करण्याऐवजी खासदार उदयनराजे भोसले यांनी भाजपाच्या माध्यमातून निवडणूक लढवावी असा सूर त्यांच्या समर्थकांच्या बैठकीत निघालाय. उदयनराजे जो निर्णय घेतील तो मान्य करून त्यांना विक्रमी मतांनी निवडून आणण्याचे जिद्दीने काम करू असा शब्द सर्वांनी दिलाय. त्यामुळे उदयनराजे भोसले कोणता निर्णय घेणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.